श्री स्वामी समर्थ. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये गुरुपौर्णिमा ही दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या गुरूंची सेवा करत असतो आणि त्याचबरोबर आपण नैवेद्य देखील अर्पण करत असतो. तुमचे जे कोणते गुरु असतील, श्री स्वामी समर्थ असतील, दत्तगुरू असेल किंवा इतर कोणतेही तुमचे गुरु असू द्या, त्यांच्यासाठी आपल्याला नैवेद्य हा अर्पण करायचा असतो आणि नैवेद्य आपल्याला अर्पण करत असताना त्यावरती ही एक भाजी आपल्याला ठेवायची असते. आता जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला काही नियमांचं पालन करायचं असतं. या दिवशी घरामध्ये चुकूनही नॉनव्हेज होता कामा नये. त्याचबरोबर कांदा लसूणचं सेवनसुद्धा या दिवशी घरामध्ये आपल्याला टाळायचं असतं. या दिवशी घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. नऊ आणि दहा तारखेला घरामध्ये चुकूनही नॉनव्हेज होता कामा नये. या सर्व नियमांचं पालन जर आपण केलं तरच आपण केलेली सेवा आणि उपायांचं फळ हे आपल्याला मिळत असतं. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गुरुपौर्णिमा कशा पद्धतीने साजरी करायची आहे, नैवेद्य कशा पद्धतीने अर्पण करायचं आहे, त्याचबरोबर नैवेद्यावरती काय ठेवायचं आहे, काय ठेवायचं नाही आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती घेण्यासाठी खाली दिलेल्या छोट्याशा त्रिकोणावरती क्लिक करा. संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. श्री स्वामी समर्थ.